नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नागपूर महानगरपालिकेअंतर्गत कॉन्ट्रॅक्ट बेस जी भरती प्रक्रिया आहे अठरा पदांसाठी, या संदर्भात आपण माहिती पाहूया. तर यातील सोळा पदे आहे कंत्राटी शिक्षक, यामध्ये माध्यमिकसाठी आहेत आणि त्यानंतर दोन पदे आहेत उच्च माध्यमिकसाठी. तर यामध्ये मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी माध्यमाकरता विषय व जात प्रवर्गानुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा व पदसंख्येच्या तसेच अर्ज स्वीकारणे अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये सगळ्यात सर्वप्रथम आपण येथे पदे कोणकोणती आहेत ती पाहूया. तर यामध्ये पाहू शकता की पदे पाहू शकता की मराठी माध्यमाकरता मराठी आणि समाजशास्त्र यामध्ये बी ए, यामध्ये मराठी लिटरेचर, बी एड मराठी समाजशास्त्र, त्यामध्ये गणित यामध्ये एकूण दोन जागा आहेत. बी एस सी गणित बी एड लागणार आहे. त्यानंतर विज्ञान यामध्ये देखील बी एस सी विज्ञानमध्ये बी एड पाहिजे. त्यानंतर इथे जागांचा तपशील देण्यात आलेला आहे आणि एस एस सी परीक्षामध्ये मराठी माध्यमामध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर मराठी उच्च माध्यमिक यामध्ये जीवशास्त्र या पदासाठी M S C B Ed राखीव ए जा एक जागा आहे. एस एस सीमध्ये मराठी माध्यमातून असणे आवश्यक आहे. त्यानंतर हिंदी माध्यममध्ये मराठी समाजशास्त्र, हिंदी, इंग्रजी या विषयांसाठी जागा आहे. यामध्ये B A Marathi literature, B Ed Marathi समाजशास्त्र यामध्ये दोन हिंदी विषयाकरता आहेत. बी ए हिंदी लिटरेचर आणि बी ए हिंदी अर्ज करू शकतात. त्यानंतर इंग्रजीमध्ये दोन जागा आहेत, बी ए इंग्रजी लिटरेचर, बी एड इंग्रजी. तर अशा प्रकारे जागांचा तपशील कॅटेगरीनुसार आहे. तर यामध्ये एस एस सी परीक्षेमध्ये हिंदी माध्यमातून असणे आवश्यक आहे. त्यानंतर उर्दू माध्यमाकरता एकूण पाच जागा आहेत. यामध्ये मराठी, त्यामध्ये उर्दू, हिंदी आणि गणित अशा जागा आहेत. मराठीसाठी B A Marathi literature, B Ed Marathi किंवा हिंदीमध्ये चालणार आहे. उर्दू हिंदीमध्ये म्हणजेच बी ए उर्दू लिटरेचर किंवा बी एड उर्दू आणि हिंदी यामध्ये असलं पाहिजे. गणित दोन जागा असून बी एस सी गणित, बी एड गणित असणे आवश्यक आहे. तर बी एडमध्ये ही परीक्षा असणे, पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढे उर्दू मीडियममध्ये उच्च माध्यमिक विभाग यामध्ये भौतिकशास्त्र एक जागा, M S C B Ed अराखीव एक जागा आहे. त्यामध्ये एस एस सी परीक्षा उर्दू माध्यमातून उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. इंग्रजी या विषयाकरता एक जागा आहे, बी ए इंग्रजी लिटरेचर बी एड असायला पाहिजे. त्यानंतर राखीव एक जागा, त्यानंतर एस एस सीमधून इंग्रजी माध्यमातून असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे पदांचा तपशील देण्यात आला आहे. पदे आणि कॅटेगरीनुसार जागा पाहून तुम्हाला पाहू शकता की पंचवीस हजार रुपये पात्र जे उमेदवार आहेत यांना मानधन देण्यात येणार आहे. मुलाखतीचं शेड्यूल येथे प्रसिद्ध करण्यात आलं आहे. संपूर्ण पी डी एफ फाईल आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहून येथे दिलेल्या नियोजित वेळेत तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर येथे अर्जाचा नमुना देखील देण्यात आला आहे. तर हा अर्ज प्रिंट काढायचा आहे. संपूर्ण अर्ज तुम्हाला भरून तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीच्या वेळेस उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मुलाखतीचा शेड्यूल देण्यात आला आहे. संपूर्ण मुलाखतीचा शेड्यूल पाहून तुम्हाला इथे उपस्थित राहायचं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed D Ed contract base संदर्भात भरती प्रक्रिया आहे याच्या संदर्भात डिटेल अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.